या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आज मिरज बुधवारपेठमधील हाजी रमजान पटेल आणि मच्छी मार्केट येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच मटण मार्केट येथे कचरा उठावसाठी दोन नवीन डबे आणि मच्छी मार्केट येथे नवीन डब्बा देण्यात आला. बरेच दिवसांपासूनची असणारी कचरा उठावसाठी नवीन डब्यांची मागणी ही हाजी रमजान पटेल मटण मार्केटचे अध्यक्ष हाजी मोहम्मद सलाम रहिमतपुरे आणि खाटीक असोसिएशनचे अध्यक्ष जमीर रहिमतपुरे यांनी महापालिका आरोग्य विभागाला केली होती. या तक्रारीची दखल घेत मिरज महापालिकेचे आरोग्य अधिकारी कर्मचारी यांनी औषध फवारणी केली. त्याचबरोबर कचरा उठावचे तीन डबे हे मटण मार्केट आणि मच्छी मार्केटला दिली. त्यांच्या या तात्काळ मोहीमबद्दल मटण मार्केट येथील मटण विक्रेत्यांनी त्यांचे आभार मानले. त्या भागातील मुकादम संयम यांचेही आभार व्यक्त करत मटण मार्केट येथे दैनंदिन स्वच्छताकरिता एक स्वच्छता कामगाराची नियुक्ती करावी अशी मागणी मैनुद्दीन मिरोसो पटेल यांनी अधिकाऱ्यांच्या समोर मागणी केली आहे. याबाबत लवकरात लवकर उपाययोजना करू असे स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांनी दिले. यावेळी सुलतान खाटीक, तौफिक खाटीक, हाजी इम्रान पटेल, अशरफ बेद्रे, अल्ताफ पटेल, नासिर पटेल, शकील कालाल, तन्सीर रहमतपुरे, बबन कुळे, समीर कुडचिकार, साजिद शेख, तन्सीर पटेल, तजुद्दीन पटेल, शाहिद पटेल, सरदार पटेल आदी मटण आणि मासे विक्रेते उपस्थित होते.